नमस्कार, Pradeep Talekar & Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज मी चाललेली आहे माझ्या शेजारी आमच्या गणपती आहे ताईकडे, तर त्यांच्याकडे चाललेलो आहोत. म्हणजे यांची मानलेली बहीण आहे ती, मग यांच्याकडे आम्ही चाललो आहे. तर तुम्हाला मी गणपतीचे डेकोरेशन वगैरे सगळं दाखवतो आणि स्वयंपाक पण बनवायचं आहे. तर आता 10 वाजून गेलेले आहेत, आता मी चाललेली आहे. आणि मी ना स्पेशल मोदक बनवलेले आहेत गणपती बाप्पांना, ते पण तुम्हाला दाखवते. शूट करता आलं नाही, घाई होती जरा, म्हणून चला मग आता त्यांच्या घरी भेटूया. पण तुम्हाला आधी मी मोदक दाखवते, चला
let's go.
हे बघा, हे एवढे मोदक आहेत. हे आता मी बाप्पाला नैवेद्य म्हणून घेऊन चाललेली आहे तिकडे, पण आता मी ह्या नैवेद्य ठेवणार आहे. हे बघा, एवढे मोदक बनवलेले आहेत मी. चला मग आपण ताईंच्या घरी भेटूया.
Mobile switch off होईल माझा.
हे बघा गणपती आमच्या ताईकडचे मोठं कर्ज. हे बघा गणपती आहेत आणि हा बिट्टू इकडे बसलेला आहे. बिट्टूंच्या घरचे गणपती इकडे बघ. थांब.
काय गं, पप्पाला नाही आणला?
आ
नाही शिजल हे दे ना का सोनू, ए सोनू, ए खोबरा, आपला खोबरा, ओला खोबरा नाही का थोडा वरून.
सगळ्यांकडे दाखव. आपल्याकडे बघ ना.
तुला समजत नाही गोष्ट काय?
आत्या कुठे? पाठी बघून दाखव, पाठी बघून दाखव. हाय
तू एक काम कर, त्याला बोलायचं.
इरा हाय.
कसं काय मी येणार?
हाय करी रू.
हाय, तुझ्यापासून माहिती झाला.
मग चार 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 टायमाला जाऊ मग.
मामी
इथला आवरला बिवरला का मला सोडणारच नाही ते.
बाप लावली लावली.
लावली.
कसं तुला समजायचं गणपती बाप्पा आहे,
कशा बाप्पा बघितला तू?
दिसलं
कुठे
गणपती बाप्पा घरात.
आवडलं.
कशा आवडला? आवडला त्यांना गप्पे बाप्पा लय आवडला. गप्पे बाप्पा.
अरे घरातली नाही म्हणून तर मीच आहे ना. त्याला बोल चार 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 चार.
मामीला दाखव.
म्हणजे फोटो काढायचा फक्त तुला काळ्या.
मामा.
पोरांनो जाऊ नका जेवल्याशिवाय. ए, घ्या.
पाकिस्तान.
मधुरा, ए बाई, बाई.
हे थांब, संपलंय.
मामी.
म्हणजे तू व्हिडिओ काढत होती.
परी.
कशी आहे
कसं आहे जेवण?
तायडी, माझ्याकडे बघ.
कसं आहे जेवण का? काय बोलला?
कोण बोलत? कमी लागतंय पण.
मामी, मामी, जेवण कसं आहे? मामी, जेवण कसं आहे? पटकन सांगा.
चला जेवायला.
बाबा, बाबा, जेवण कसं आहे?
तुम्हाला.
आता सांग, जेवण कसं आहे? जेवण कसं आहे बाई?
ए, हे बघ, इकडे खुर्च्या आहेत बिट्टू.
कल्पनाची पोराला मारला होता.
माझ्या पोराला.
बारीक होता बारीक. लटून जीवाला आमचा.
आम्ही आता
रडतो नाही का?
पोलिसाची तर जात आहे पोरा हात जोडते.
अगं बाई, हे कधी बोलायचं? हा.
दुसऱ्या दुसऱ्या.
तुळशी गणपती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे कामना पूर्ती जय देव जय.
तिकडं.
कुठे गेला फोन?
मोरया! मोरया! लवकर या!
थोडे ना.
मोरया! मोरया! जय! मोरया! मोरया! जय! मोरया! लवकर या! यांना पण दाखवलं पाहिजे.
तिकडे तिकडे नाचा संध्या.
पहिलं दाखवलं पाहिजे.
हे बघा, गाडी डायरेक्ट पुढे गेली, आम्ही राहिलो मागे.
एवढे धावून पण आम्हाला दम
हे लाव गाणं लाव परत.
हे बघा, आता आम्ही नदीवर आलोय. संदीदी, बाबा, मामी, परी आणि मी. नमस्कार. मोर मोरया मोरया. राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम.
मोरया, जय मोरया, उंदीर बाबा की मोरया. लवकर या. आता बघ.
मी आता ना गणपतीचं विसर्जन करून आली आणि काजलकडे आज हळदी कुंकू होता, मग तिकडून इकडे आलेली आहे. बघा चेहरा कसा गुलाबी गुलाबी झालेला आहे गणपतीचं विसर्जन करून. आता मान्यांकडे आलो आम्ही, मान्यांकडे. मान्या बघा, मान्या मान्य आमची आहे ना राणी बरोबर. ते मला गुलाब बघून गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
Thank you. बरं, वापरणारी वस्तू हे आम्हाला हा कलर कसा दिला?
कोणता आज देऊ?
हा खालचा गुल गुल खालचा दे. आमचा हा कलर आहे ना राणी, मग तो कलर किती आता वाण दिला ना, जाऊ दे. हा आमच्या हा कलर नव्हता. बघा मग दिलेला आहे आम्हाला. आणि हे बघा नाश्ता पण दिलेला आहे. राणी आली रांगोळीचा फोटो काढायला मान्य. मम्मी मी येते ना, मी येते ना.
हे बघा इथं मान्याने रांगोळी काढली. हे बघा मान्याने काढली रांगोळी.
नाही आली, मला माझी पाहिजे.